किराणा दुकान कमी आहेत, त्यापेक्षा बिअर शॉप, वाईन शॉप जास्त आहेत.
Too much hype, even for me, even for our country.
They are very sweet, kind. एका मिनिटानंतर मी गोव्यामध्ये जाणार आहे. तर आपण गोवा बॉर्डरवरती आहोत, गोवा Maharashtra बॉर्डरवरती आहोत. हो सांगतो मी, अनोळखी व्यक्ती, पूर्णपणे कामगार, त्यांना मराठी भाषाही येत नव्हती, हिंदी देखील थोडी थोडी समजत होती, म्हणजे त्यांची जी काही हिंदी बोलतायत ते मला समजत नव्हती. तर त्यांनी, मी खरं सांगतो की या 13 दिवसामध्ये मी पहिली वेळेस पोट भरून जेवण केलं, ताट भरून भात खाल्ला, ताट भरून. Thank you waste बेंगॉलचे जे काही कामगार होते. हे जंगल आहे बघा, जर त्यांनी सहारा दिला नसता ना तर खूप अवघड होतं मला, पूर्णपणे पुन्हा 2 किलोमीटर गावात वापस जावं लागलं असतं. जरा बघतायत ना, ते Maharashtra मध्ये आहेत आणि मी गोव्यामध्ये आहे. तर अशा प्रकारे आपली गोव्याची सुरुवात झालेली आहे आणि मी गोव्यामध्ये आलेलो आहे बघा. ते रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि आपण पूर्ण आता राज्य बदलतोय. स्वागत आहे गोव्यामध्ये आपलं, मोतीराम दुधाटे. समुद्र बघा आणि गोव्याचा सनराईज सकाळी सकाळी इथं हे चालू आहे मासेमारी. आणि ही बोट आहे ती एकदम फ्री आहे, ह्याचे कोणतेही चार्जेस नाहीत. का माहीत नाही, गोवा सरकारने फ्री केले का काय माहीत नाही, कदाचित केलं असेल गोवा टुरिझम वाढवण्यासाठी. मॉर्निंग फ्रॉम goa. गोव्यातून आल्यावर असं वाटतं की एकदम फ्रीडम झाल्यासारखं. फ्रीडम कशा संदर्भात, तर <clears throat> वेगवेगळ्या गोष्टी असतात इथे ज्या की आपण विचार करू शकतो गोव्याच्या बाबतीत. गोवा म्हणजे एकदम फ्रीडम असं तुमच्या मनात आलं असेल ना, एकदम फ्रीडम. मला नाही समजलं, जर बाँड्री ही होती ना तर बाँड्री पलीकडे करायची ना, जाऊ द्या आपला काय. तर तुम्हाला जागोजागी येशू ख्रिस्ताचे हे दिसतील, त्याला काय म्हणतात मला माहीत नाही, पण जसा गोवा एक 15 ते 20 किलोमीटर यायला लागला तर बऱ्यापैकी मला असंही दिसायला लागलं. आणि हा कोस्टल रोड बघा, जे पलीकडले गाव आहे ना ते पण कोकणा आपलं सॉरी गोव्यामध्येच येतं, पण त्याच्या पलीकडेचा जो अर्धा डोंगर आहे ना, अर्ध्याच्या वर जवळजवळ 80% डोंगर हा Maharashtra च्या आधिपत्याखाली आहे आणि 20% असं धरूया की आपण गोव्याच्या आधिपत्याखाली आहे. आणि बघूया गोव्यामध्ये खूप मजा करणार आहोत. वैशिष्ट्य असं बघा की इथे किराणा दुकान कमी आहेत, त्यापेक्षा बिअर शॉप, वाईन शॉप जास्त आहेत. तर असं हे गोव्याचं चित्र आहे.
मी ज्या गावामध्ये आहे त्या गावाचं नाव आहे Kairi, the rural India, sorry rural India. आणि हे बघा आजूबाजूचं दृश्य. इथे फॉरेनर एवढे भरपूर आहेत ना की there is no chance. ग्रामपंचायत म्हणून आहे. आणि हो, इथं मराठी शाळा आहेत, मराठी म्हणण्यापेक्षा कोकणी शाळा, ज्या की ऑलमोस्ट 100% मराठी आहेत. म्हणजे कोकणचं कल्चर आहे पूर्ण इथे. थोडंसं ख्रिश्चन समाज मोठ्या प्रमाणावर आहे आणि हिंदू समाज देखील तेवढ्याच मोठ्या प्रमाणावर आहे. आणि माडाची झाडं ही ती इथे तुम्हाला बघायला भेटतील. आरंबोळ बीचवरती फायनली आणि इथे एवढे फॉरेनर आहेत ना, तुम्हाला काय सांगू आता, म्हणजे एवढे भयानक एवढे भयानक एवढे भयानक आहेत ना की I can't imagine की किती फॉरेनर आहेत इथे. तर चला तुम्हाला मी दाखवतो थोडक्यात. आणि हे पूर्णपणे फॉरेनर्स आहेत बघा. आणि I really want to आंघोळ मला खरंच करावी वाटते, आंघोळ करायची इच्छा आहे. हे बघा, वेअर can I wash. पूर्ण बघताय ना, ते पूर्णपणे आरंबोळ बीच आहे. या बीचवरती तुम्हाला सर्व फॉरेनरच दिसणार, बाकी कोणीच दिसणार नाही. बघा ते स्केटिंग वगैरे करणारे आहेत ते फॉरेनरच आहेत. आणि आज पहिली वेळेस समुद्रामध्ये पोहणार आहे मी. बघतोय नेमकं वातावरण आहे कसं. गोव्याला येऊन करायचं काय आता मोठा प्रश्न आहे. एक अर्धा पाऊण तास झाला मी इथं बसलोय, समजतच नाही काय करू ते. कोणी पोहायला नाही आहे सोबत, असे फॉरेनर्स आहेत, जे कोणी रनिंग करतंय, बऱ्यापैकी फॉरेनर्स आहेत बघा. आपले इंडियन लोक पण आहेत आणि बऱ्यापैकी भरपूर जास्त फॉरेनर लोक इथं आहेत, त्यामुळे एक चांगलं इनिशिएटिव्ह आहे.
3D. I have a bachelor degree in surveying and cartography.
Okay okay okay. ना your father's occupation.
Ah, he is also a constructor.
Okay okay okay.
He is constructing the buildings in Astana.
Oh,
It's the capital of Kazakhstan.
what's काय sir?
Astana.
Astana is Jakarta?
Yeah.
No, Jakarta is a very
No, it's a capital of Kazakhstan.
हां हां
It's in the center of the Kazakhstan.
okay okay okay. Central.
Example, like,
Many people are nomads I think in Kazakhstan.
sorry?
No, many people are nomad. They are not staying here. They are like
Ah, no, no, not really.
not really.
It was like 200 years ago, maybe it was so.
Yes, I will try. Yeah, someone today gave me this.
नारळाची भेट दिलेली, thank you Rane काका. 2 नारळ होते, एक इवानला दिलं आणि एक ह्यांना. अशा प्रकारे आयवॉन होता, आयवॉन त्याला मी ना राणे काकांनी जे मला 2 नारळ दिले होते ना त्यापैकी एक नारळ दिलं आणि त्या बदल्यात आम्ही बरेचसे वेळ गप्पा मारल्या. जवळजवळ आम्ही 2 ते 2.5 तास एकत्र होतो. त्यानंतर त्याने मला 2 समोसे आणि चहा पाजू घातला. तर हीच संस्कृती असते. मला तेवढं काही इंग्लिश म्हणजे तो काय बोलतो ते समजत नव्हतं आणि मी काय बोलतो त्याला फक्त लँग्वेजचा विषय होता. तर असा विषय असताना आपण त्याच्यासोबत किमान 2 ते 2.5 तास वेळ घातला. बऱ्याचशा वेळेस आपण त्यासोबत पोहलोत पण. आणि असं आजूबाजूचं गोव्याचं बीच बघा, एवढं खतरनाक आहे ना, बरं एक्सपेन्सिव्ह आहे गोवा पूर्णपणे, म्हणजे as a budget traveller expensive आहे. आणि पूर्ण बघा व्ह्यू बघा पूर्णपणे. ह्यावरती ना जर 100 लोक असतील ना तर 100पैकी 50% हे फॉरेनर आहेत आणि 50% हे आपले लोकल लोक आहेत. तर खूप जास्त फॉरेनर लोक आहेत. मी तुम्हाला दाखवतो, शेअर करतो गोव्याची. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा अशाच व्हिडिओजसाठी. आणि आपली सायकल जाते बघा. कालचा दिवस मस्त होता, काल तुम्ही बघितलंच असेल. लाईक गोवा बीचवरती आहे बघा. म्हणजे खूप पोहलो, साधारणतः 2-2.5 घंटे पोहलोय. आता पोहून एवढा कंटाळा आलाय ना की बस अजिबात पोहायची इच्छा नाही आहे. आणि लाईफ सेव्ह गार्ड प्रत्येक ठिकाणी आहेत बघा इथं, पण सांगू शकत नाही. आणि इथं नेट येत नाही राव, इथं एवढ्या मोठ्या बीचवरती 5G दाखवतोय आणि रेंज नाही चालत, हे कसं होऊ शकतं? ओ my God. हे आपले इंडियन लोक, नो टेन्शन. ओके, समदे ढेरी बिरी समदे काढून. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी ना आमच्या चॅनलला फॉलो करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्याच्या बीचवरती ना तुम्हाला क्रिकेट खेळायला मिळतोय. सकाळी व्हॉलीबॉल खेळला आपल्या ॲटलिनसोबत, त्याच्यासोबत मी तुम्हाला व्हिडिओ वगैरे काढलाय, तर तुम्हाला दाखवतो मी.
गोव्याच्या आरंबोल बीचवरती आहे बघा आणि बेस्ट सनसेट व्ह्यू काय असतो बघा, पूर्णपणे एकदम बेस्ट सनसेट व्ह्यू आहे. सोबत जो आहे आयान, त्याचं नाव आयाट्स काहीतरी आहे, तो आहे कझाकिस्तानचा आणि तो गेले 3 महिने झालं गोव्यामध्येच राहतोय. तर बघूया आपण त्याच्यासोबत बराच वेळ काढलो, कारण दुपारी पण होतो, आता पण होतो. They are very sweet kind. We are trying to speak in English a little bit, so we don't know English very properly, but we try to understand what they say and I am trying to.
Amazing. Subscribe to his channel. Okay.
तर गोव्यातली ही रात्र आहे बघा. आजची रात्र आपल्याला बीचवरतीच घालायची आहे, बीचवरतीच झोपायचं आहे आणि बघूया काय होतं नेमकं काय. इथे जवळपास एक मंदिर आहे, जर इथे झोपता नाही आलं तर आपल्याला बीचवरच्या मंदिरामध्ये झोपायचं आहे, जे मंदिर बीचच्या वरतीच आहे. आणि आजूबाजूचा नजारा बघा, फुल ऑफ नाईट म्हणतात ना, तर तोच प्रकार आहे, पूर्णपणे एकदम फ्रेश लाईट. बघूया.